नमस्कार. प्रियाला शिक्षा झाल्यामुळे अश्विनला खूपच त्रास होत असतो. अश्विन आता आतल्या आत विचार करत असतो, कसली बाई आहे ही पाताळयंत्री, ह्या बाईने कट रचला आणि माझ्या दादाला जाळ्यात ओढून तिने माझ्या बायकोला शिक्षा ठोठावली. शेवटी शेवटी माझ्या बायकोला शिक्षाही झालीच. आता या बाईचं काय करू मी, काय करू म्हणजे माझी बायको सुटेल. ह्या बाईने खरंच खरंच खूपच मोठं कुबाड रचलं होतं आणि माझ्या बायकोला अटक झाली. आता अश्विनसारखा तोच विचार करत असतो. अश्विन खूपच टेन्शनला असतो. टेन्शनला आलेल्या अश्विनला काहीच कळत नसतं. आता इकडे हॉलमध्ये सगळेच जण बसलेले असतात. आता नाश्त्याची तयारी झालेली असते आणि सगळेच जण नाश्ता करत असतात. तेवढ्यात अश्विन खाली येतो. अश्विन खाली येतो आणि बघतो सगळे हसत खेळत नाश्ता करत आहेत. सगळे खुशीत असतात आणि अश्विन दुखी असतो. दुखी असलेला अश्विन खाली येतो आणि जोरजोरात टाळ्या वाजवत राहतो आणि म्हणतो, वा वा, मस्त चाललंय तुम्हा सर्वांचं. तुम्हा सर्वांना कसलंही सोयरसुतक राहिलेलं दिसत नाही. अहो ही ही सायली जी आहे ना, तुम्ही तिच्या विरोधात होतात, विरोधात, आणि माझ्या बायकोच्या तुम्ही बाजूने होतात. अहो तुम्हाला कळलं नाही का, या सायलीने मोठं कुबाड रचून माझ्या बायकोला शिक्षा ठोठावायला दादाला भाग पडली. अहो दादा सुद्धा सायलीच्या बाजूने आहे. तुम्ही तरी सर्व माझ्या बायकोच्या बाजूने होतात ना. तुम्हाला सर्वांना माझी बायको योग्य करते असं वाटत होतं ना. आणि एवढं सगळं असताना तुम्ही कसं काय माझ्या बायकोच्या विरोधात जाऊ शकता? तुम्हाला सायली आता चांगली वाटते आणि माझी बायको आता दोषी वाटते. ते बोलत असताना अश्विनचा आवाज खूपच चढलेला असतो. आता ते बघून पूर्णाजीला सहन होत नाही. पूर्णाजी म्हणते, अश्विन आवाज थोडा खाली कर आणि एक गोष्ट लक्षात घे, अर्जुनने काही एक चुकीचं केलेलं नाही. तुझी बायको दोषी होती म्हणूनच तिला कोर्टाने शिक्षा दिलेली आहे आणि तुझ्या दादाने नाही दिलेली, कोर्टाने दिलेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात घे, लग्न झाल्यापासून तुझी बायको तुझ्याशी कधी खरं बोलली असं वाटतं का रे? आणि थोडा विचार कर, तो तुझा दादा आहे, तुझ्या भल्याचंच करणार तो. त्यावेळी अश्विन म्हणतो, पण पूर्णाजी थोडा विचार कर ना, अगं माझी बायको आहे ती. त्यावेळी पूर्णाजी म्हणते, अरे जिने गुन्हा केला तिच्या पाठीशी ती खंबीरपणे उभी राहिली, पण ज्याच्यासोबत लग्न केलं त्याला कधी तिने सत्यसुद्धा सांगितलं नाही आणि तू तिच्यासाठी रडतोस. अरे थोडा विचार कर. असं बोलून आता पूर्णाजी शांत होतात. तेवढ्यात आता अश्विन आणखी चिडतो आणि म्हणतो, ते काहीही असो, मला आता तिच्याशिवाय बिलकुल सहन होत नाहीये, मला ती ह्या घरात हवी आहे. आता काय करायचं बोला. आता सगळेच म्हणतात, काहीही करू शकत नाही, तिला आता सात वर्ष आतमध्ये बसावंच लागेल. त्यावेळी अश्विन म्हणतो, नाही नाही, बिलकुल जमणार नाही, मी तिच्यासाठी दुसरा वकील शोधतो आहे आणि हा दादा आहे ना, तो एक नंबरचा फ्रॉड वकील आहे, फ्रॉड वकील. त्याने तिच्यावर खोटे आरोप करून तिला आतमध्ये टाकलेले आहे. काही कामाचा नाही हा वकील, आपल्या घरातला वकील असून काय कामाचा आहे.
अहो, आपल्याच घरातल्या माणसाला त्याने अटक करायला लावली. आता मला दुसराच वकील शोधावा लागणार आहे. काही कामाचा नाही, फ्रॉड, नुसता फ्रॉड वकील आहे. आता हे ऐकून कल्पनाला सहन होत नाही. कल्पना आता बसल्या जागेवरून उठते आणि अश्विनकडे जाते. रागा रागा ती अश्विनचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, आता बोललायस ते शेवटचं, ह्याच्या पुढे जर अर्जुनला काही एक बोललास तर मी सहन करणार नाही. आता कल्पनाचा राग बघून अश्विन पुरता घाबरलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.